मित्रांनो, आले आहेत बिग बॉस मराठीच्या घरातनं फायनल वोटिंग ट्रेंड. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर, हे सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. तर मित्रांनो, पुन्हा एकदा 6 स्पर्धक हे या आठवड्यातनं बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले आहेत. खूप टफ असणार आहे, कारण असं दिसतं ना की 4 कंटेस्टंट हे डेंजर झोनमध्ये आहेत आणि 2 कंटेस्टंट हे स्ट्रॉंग आहेत. तर बघूया डेंजर झोनमध्ये कोण आहे. 6व्या क्रमांकावर आहे तो म्हणजे छोटा पुढारी म्हणजेच घनश्याम दरोडे. तर बघा, आता घनश्याम ना बिग बॉसच्या घरामध्ये जो काही खेळतोय तो पूर्णपणे निगेटिव्ह दिसते. डबल ढोलकीचा गेम सध्या दिसतोय. काल पण तुम्ही टास्कमध्ये बघितलं असेल की बरेचसे त्याने निर्णय दिलेत ना ते अनफेअर आहेत. आणि दुसरं म्हणजे डबल ढोलकीचा गेम, इथे एक बसायचं इकडे एक वेगळं सांगायचं, इकडे बसायचं इकडे काहीतरी वेगळं सांगायचं. सध्या हे त्याचं बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे, त्यामुळे तो खूप निगेटिव्ह दिसतोय आणि त्याची जास्त अशी बाहेर फॅन फॉलोविंग पण आहे, त्यामुळे त्याला जास्त वोटिंग होत नाही आहे. परंतु तो बिग बॉसच्या घरामध्ये खेळतोय, दिसतोय, चांगलं वाईट का होईना तो बिग बॉसच्या घरामध्ये खेळतोय, खेळतोय म्हणजे तो दिसतोय. त्यामुळे मला असं वाटत नाही की बिग बॉस त्याला या आठवड्यात बाहेर काढतील. जरी तो अगदी बॉटमला असला तरी लगेच त्याला बिग बॉस बाहेर काढणार नाही असं सध्याचं तरी चित्र आहे. तर घनश्याम दराडे हा वोटिंगच्या मानाने सगळ्यात खाली आणि बॉटमला आहे. त्यानंतर 5व्या क्रमांकावर आहे तो म्हणजे मिस्टर इंडिया म्हणजेच निखिल दामले. बघा, पॅडीदादाने काल त्याची ॲक्टिंग केली होती, पण मी एकदम शॉक झालो की ही कोणाची ॲक्टिंग असेल, कारण निखिल बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला दिसतच नाही, त्यामुळे त्याची ॲक्टिंग आपल्याला कशी समजणार. सध्या तो तसाच आहे, मिस्टर इंडिया म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये वावरतोय, काय करतोय ते आपल्याला दिसत नाही आहे, त्यामुळे आपण एक साहजिकच विचार करतो की हा खेळतच नाही. तर मला असं वाटतं ना की निखिल हा या नॉमिनेशन लिस्टमध्ये फार डेंजर झोनमध्ये आहे. तर सध्या निखिल हा 5व्या क्रमांकावर आहे. यानंतर चौथ्या क्रमांकावर ती म्हणजे निकी तांबोळी. मित्रांनो, निकी तांबोळीला जास्त काही वोटिंग होताना दिसत नाही, कारण ती पूर्णपणे निगेटिव्ह दिसते. पण निकीचं काय झालं की बिग बॉसच्या घरामध्ये ती कंटेंट देते, दिसते, खेळते, त्यामुळे निकीला जरी वोटिंग नसली तरी बिग बॉस काही लगेच बाहेर काढणार नाही. आणि मी नेहमीच सांगत आलोय की निकी ही या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत किंवा मग बिग बॉसच्या घरामध्ये खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. ट्रॉफी घेईल का ते मला माहिती नाही, परंतु निकी ही टॉप 3पर्यंत तरी नक्कीच जाईल. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे पॅडी दादा. बघा, पॅडी दादा आता कुठे थोडासा व्यक्त होताना दिसतोय. काल पण त्याने ॲक्टिंग जी काही केली ती चांगली आहे, कुठे कुठे तो मुद्दे ठेवण्याचा प्रयत्न करतो, जास्त असा दिसत नाही, फक्त तो बघ्याची भूमिका सध्या तरी बिग बॉसच्या घरामध्ये घेतोय. पण एक सिनियर ॲक्टर म्हणून कदाचित लोक त्याला सहानुभूती देत आहेत किंवा वोट करतात आणि टीम बीचा तो पार्ट आहे, त्यामुळे सुद्धा लोक थोडीशी त्याला वोटिंग करतायत. बाकी पॅडीदादाचा असा जास्त काही गेम सध्या तरी दिसत नाही, पण पॅडीदादावर सुद्धा या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाण्याची टांगती तलवार असू शकते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर ती म्हणजे योगिता चव्हाण. योगिताचाही जास्त असा बिग बॉसच्या घरामध्ये गेम दिसत नाही. योगिता ही कलर्सचा चेहरा आहे, त्यानंतर तिची फॅन फॉलोइंग बऱ्यापैकी आहे.
त्यामुळे तिला वोटिंग सध्या होताना दिसते. योगिता ही दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरजला बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी नाही, खूप सारं वोटिंग होताना दिसतोय. सूरज हा सध्या इमोशनल टच आहे बिग बॉसच्या घरात आणि बिग बॉसच्या घराबाहेर, त्यामुळे त्याला बरीचशी वोटिंग सध्या होते. सूरज हा टॉपला आहे. यानंतर योगिता, त्यानंतर पॅडीदादा, नंतर निकी तंबोळी, त्यानंतर निखिल आणि शेवटी आहे तो घनश्याम दराडे किंवा दरोडे. मित्रांनो, आता कोण जाईल बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मगाशी सांगितल्याप्रमाणे जरी घनश्याम हा बॉटमला असला तरी तो कंटेंट देतोय, काहीतरी तो करतोय बिग बॉसच्या घरामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की जरी वोटिंग कमी असले तरी तो सेफ असेल. आता कोण जाईल? तर मला असं वाटतं ना की निखिल याच्यावरती बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे, कारण तो अजिबात कुठल्याही प्रकारचा खेळ खेळत नाही, तो दिसत नाही. मी सांगतो ना की हा सध्या मिस्टर इंडिया झाला आहे, तर त्याच्यावरती टांगती तलवार नक्कीच असतो. दुसरा कंटेस्टंट आहे तो म्हणजे पॅडीदादा. पॅडीदादासुद्धा डेंजर झोनमध्ये आहे. योगिताचं सांगायचं झालं ना तर योगिताही असं जास्त काही गेम दाखवत नाही, परंतु तिचं फॅन फॉलोईंग बऱ्यापैकी आहे. टीम बीच्या सदस्यांचा, टीम बीच्या प्रेक्षकांचा तिला थोडासा सपोर्ट मिळतोय, नाहीतर तीसुद्धा या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत डेंजर झोनमध्ये असणार आहे. मला तरी सध्या असं वाटतं ना की निखिल आणि पॅडीदादा या दोघांवरतीच या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे, विशेष करून निखिलवरती. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.